मुलगी जसजशी वयात येऊ लागते तसतशी तिच्या आई वडिलांची चिंता वाढते, कारण मुलीवर कुणाची वाईट नजर पडेल सांगू शकत नाही. त्यामुळे मुलगी मोठी झाली की पालक अधिक जागरूक राहतात, तिला अधिकाधिक सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतात. पण पालकांचीच मुलीवर वाईट नजर असेल तर? भंडाऱ्यात असाच धक्कादायक प्रकार घडला आहे. दरम्यान व्हिडिओत पुढं काय घडलं हे पाहण्याआधी S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. साकोली तालुक्यातील वडद गावातील ही धक्कादायक घटना. पीडित ही साकोली येथील एका महाविद्यालयात इयत्ता 12वीत शिक्षण घेते. तिच्या गावावरून रोज येण्या जाण्यासाठी त्रास होत असल्यानं ती साकोली येथील काकाकडे राहून शिक्षण घेत होती. मात्र कालांतराने पीडितेच्या वडिलांनी तिला गावाला नेलं. बऱ्याच दिवसांपासून पीडितेसोबत बोलणं झालं नसल्याने काकाने 14 डिसेंबरला फोन करून तिच्या प्रकृतीची आणि कुटुंबियांची चौकशी केली. यावेळी पीडितेने घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. 17 वर्षांची ही मुलगी जिच्यासोबत तिच्याच पालकांनी नको ते कृत्य केलं आहे. तारुण्याच्या उंबरठ्यावर असलेल्या या मुलीच्या वडिलांसोबत तिच्या आईने हे जे केलं ते धक्कादायक आहे. घडलेला प्रकार ऐकून तिची काकूही सुन्न झाली, पण ती आपल्या पुतणीच्या मदतीला धावली. तिनं साकोली पोलीस ठाण्यात याची तक्रार दिली. पैशांसाठी पोटच्या लेकीलाच आई वडिलांनी देह व्यापार करायला लावला. ओळखीतल्या व्यक्तींसोबत शारीरिक संबंध ठेवायला बळजबरी केली. वेगवेगळ्या व्यक्तींकडून तिच्यावर सामूहिक अत्याचार करायला भाग पाडलं. हा प्रकार वाढत गेल्याने महिनाभरामध्ये तिच्यावर कधी एकांतात तर कधी सामूहिकरित्या अत्याचार करण्यात आले. कधी पीडितेच्या गावातील घरीच आई वडिलांना समक्ष, तर कधी साकोली तर कधी वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन पीडितेला मारहाण करत अत्याचार करण्यात आले. पीडितेच्या काकीच्या तक्रारीवरून साकोली पोलिसांनी पीडितेच्या आई वडील आणि अन्य एका महिलेसह एकूण 6 जणांना अटक केली आहे. तर एक आरोपी फरार असल्याचं भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी सांगितलं.